नमस्कार, जय शिवराय. शिवछत्रपतींच्या त्यागाचा व शौर्याचा वारसा सांगणाऱ्या रायगड जिल्ह्यातील हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी पाटील यांची जन्मभूमी कर्मभूमी असलेल्या कर्जत तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व श्री बालदिगंबर गणेशाच्या कृपा आशीर्वादाने पुनीत झालेल्या कडाव या नगरीमध्ये मागील सात ते आठ वर्षांपासून ज्ञानकमल शिक्षण संस्था वांगणी या संस्थेमार्फत हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव हे कनिष्ठ महाविद्यालय तसेच यावर्षीपासून ज्ञानकमल पब्लिक स्कूल कडाव ही इंग्रजी माध्यमाची प्राथमिक शाळा चालविण्यात येत आहे. ज्ञानकमल शिक्षण संस्थेतर्फे तीन वर्षांपासून डिजिटल लर्निंगचे संगणक, लॅपटॉप, स्मार्टबोर्ड इत्यादी साहित्य कर्जत, अंबरनाथ, कल्याण, भिवंडी या तालुक्यातील एकशे तीसपेक्षा अधिक जिल्हा परिषद शाळांमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. ज्ञानदानाचे पवित्र कार्य ज्ञानकमल शिक्षण संस्थेतर्फे सुरू असताना विद्यार्थी हिताय सामाजिक जाणीवेतून इंटेग्रिऑन कंपनीच्या सहकार्याने मागील वर्षांमध्ये किनारा रेसिडेन्शियल मतिमंद मुलांची शाळा वांगणी या शाळेस दोन लाख रुपयांची आर्थिक मदत भौतिक सुविधा पुरवण्यासाठी करण्यात आली आहे व कासगाव जिल्हा परिषद शाळेस भव्य पत्राशेड तसेच साठ आदिवासी विद्यार्थ्यांना सायकली, स्मार्ट बोर्ड, लॅपटॉप, विद्यार्थ्यांना बूटजोड्या, शाळेचे रंगकाम इत्यादी भौतिक सुविधा पुरविण्यात आल्या आहेत. तसेच न्यूटॅनिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या जापनीज कंपनीच्या साह्याने म्हसा पाटगाव, तालुका मुरबाड येथील चार जिल्हा परिषद शाळांना डिजिटल बोर्डसुद्धा पुरवण्यात आले आहेत. या कार्यासाठी, उपक्रमासाठी दातृत्वाच्या भावनेने मदत करणारे इंटेग्रिऑन कंपनीचे सी आय ओ माननीय संजीवजी जैन हे महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण कर्जत, अंबरनाथ, कल्याण, मुरबाड, भिवंडी तालुका डिजिटल करण्याचा ज्ञानकमल शिक्षण संस्थेचा व इंटेग्रिऑन कंपनीचा मानस आहे. भविष्यात कर्जत तालुक्यातील ग्रामीण, डोंगरी, आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी व प्रगतीसाठी कडाव परिसरामध्ये ज्ञानकमल शिक्षण संस्थेचा हुतात्मा भाई कोतवाल महाविद्यालय कडाव हे वरिष्ठ महाविद्यालय व औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I सुरू करण्याचा विचार आहे.
माननीय Shri Sanjeevji Jain sir, C I O Integrion. माननीय श्री वसंतजी कोळंबे साहेब, लेखक, इतिहास संशोधक, कर्जत. माननीय श्री ॲडव्होकेट गोपाळ शेळके साहेब, सामाजिक कार्यकर्ते, कर्जत. माननीय श्री मारुती बागडे गुरुजी, आदर्श शिक्षक, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, कर्जत. माननीय श्री मनोहर शेलार साहेब, सामाजिक कार्यकर्ते, वांगणी यांच्या मार्गदर्शनाने व सहकार्याने संस्था शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. ज्ञानकमल शिक्षण संस्थेतर्फे शैक्षणिक व सामाजिक कार्याबरोबर रायगड जिल्ह्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी पाटील यांच्या कार्याचा प्रचार व प्रसारसुद्धा करण्यात येत आहे. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हुतात्मा भाई कोतवाल, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांना आदर्श मानून जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जण, हा संत विचार मनात ठेवून ज्ञानकमल शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा रायगड भूषण प्राचार्या सौ मनीषा नामदेव बैकर व सचिव श्री नामदेव नागो बैकर हे कर्मवीर अण्णांच्या विचाराने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी झटताना दिसत आहेत. प्राचार्या सौ मनीषा बैकर व श्री नामदेव बैकर यांना अनेक कॉर्पोरेट कंपन्या व समाजधुरीणांची साथ लाभल्यास ठाणे व रायगड जिल्ह्यात एक मोठी शैक्षणिक क्रांती झाल्याचे आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.